दलित चळवळीतील कार्यकर्ता आहे, फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक नेत्यांनी, काँग्रेस पक्षाने भारत देश स्वतंत्र झाल्यापासून या देशाची कशा प्रकारे वाट लावली हे आपल्या मनोगतातून व्यक्त केलंय. ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या राज्यामध्ये, या देशामध्ये सत्तेत नव्हती, त्यावेळेस या समोरच्या काँग्रेस पार्टीच्या लोकांनी दलितांमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे जातीवादी पक्ष आहेत, हे तुमच्यावर अन्याय अत्याचार करतात, मुस्लिम बांधवांमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये वेगळ्या भावना निर्माण करून एक चीड निर्माण करून दिली. परंतु गेल्या 10 वर्षापासून, 2014 पासून या देशाचं सर्वोच्च पद, प्रधानमंत्री पद युग पुरुष नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये सत्ता गेल्याच्या नंतर संपूर्ण देशाचं चित्र बदली झालं. जी काँग्रेस दलित मध्ये जाऊन, दलितांमध्ये जाऊन सांगायची की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जातीवादी आहेत, पण त्याच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने या दलितांची मैत्री केली, या राज्यातील, या देशातील मैत्री केली, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यांना सत्तेमध्ये महत्वाची स्थाने देण्याचा प्रयत्न केला, त्यांचा विकास घडवण्याचं काम केलं. हे काम केलं भारतीय जनता पार्टीनं. आपण नरेंद्र मोदींना हे मोदी की गॅरंटी असं म्हणतो. आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, आंबेडकरवादी कार्यकर्ते नरेंद्र मोदींना असं खरोखरच मानतो. गॅरंटी कशी असते? 2012 पासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भारतीय जनता पार्टीची इथे या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एकही खासदार नाही. या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एकही आमदार नाही. तरी सुद्धा मोदींच्या गॅरंटीनुसार भारताचं समाज कल्याण मंत्रीपद हे नामदार रामदास आठवले साहेबांना मिळालं. ही मोदीची गॅरंटी आहे. रिपब्लिकन पक्षाला महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक महत्वाची महामंडळे मिळाली. रिपब्लिकन पक्षाला 2014 पासून, म्हणजे या 10 वर्षामध्ये रिपब्लिकन पक्षाला अनेक महत्वाचे महामंत्री मंत्री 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 मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. ही मोदीची गॅरंटी आहे. त्याच्यामुळं मोदी साहेबांनी दिलेलं जे काम आहे, हे काम या जनतेच्या मनामध्ये रुजलेलं आहे. अहो, दलित तुमच्यापासून गेला, शिवसेना भारतीय जनता पार्टी बरोबर आला, त्यावेळेस तुम्ही दलितांच्या घरात जाऊन सांगायला लागला की मोदी सरकार हे संविधान बदलणार आहे. अरे, संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. संविधान बदलण्याची हिंमत कुणामध्येच नाही. अरे नरेंद्र मोदी साहेब तर ज्या वेळेस भारताचे पंतप्रधान झाले तर देशाचा, भारत देश स्वतंत्र झाल्यापासून देशाचा पहिला प्रधानमंत्री असेल की तो संसदेमध्ये प्रवेश करत असताना तो संसदेच्या पायरीपाशी जाऊन नतमस्तक होतो. जो संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं दैवत म्हणतो, त्या दैवताला जर अशा चुकीच्या प्रकारे तुम्ही त्याचा प्रचार करत असाल, त्यांना बदनाम करत असाल, तर या देशातील जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. त्याचं तुम्हाला उदाहरण बघायचं असेल तर येत्या 7 तारखेला सुनेत्रा वहिनी या देशाच्या खासदार होतील. अहो दादांचं काम किती आहे? अजितदादांनी इंदापूर तालुक्याचा विकास, पुणे जिल्ह्याचा विकास त्यांच्या नेत्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितलेलंच आहे. या मोदी साहेबांनी लंडन मधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बंगला ताब्यात घेतला. युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी अनेक योजना आणल्या. महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळातून मागासवर्गीय बेरोजगार युवकांना ते थेट त्यांच्या खात्यामध्ये सर्वप्रथम 1 लाख रुपये दिले, नंतर 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख, 25 लाख. एकमेव योजना या नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये आणले की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, युवक आहेत, मागासवर्गीय, त्यांच्या थेट खात्यामध्ये कुठलाही एजंट, कुठलाही दलाल मध्यस्थी नसताना त्यांच्या खात्यामध्ये पैसे उपलब्ध करून दिले. आणि आजचा युवक हा उभा राहिलाय, स्वतःच्या पायावर उभा राहिलाय. आज आमच्या इंदापूर शहरातली सुद्धा तीच परिस्थिती निर्माण आहे. अनेक लोकांना पक्की घरे बांधून दिली मोदी साहेबांनी. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना या माध्यमातून जे झोपडीत राहणारा माझा मागासवर्गीय समाज होता, या योजनेच्या माध्यमातून मागासवर्गीयांनाच घरे नाहीत तर विविध जाती धर्मातील गरीब लोकांना घरकुल मिळवून देण्याचं काम हे मोदी साहेबांनी. काही अफवा पसरवत असेल, विश्वास ठेवू नका. अपना कोई रहा है गवार, अपना कोई रहा है गवार, चुन के आने वाली है सुनेत्रा पवार. मित्रांनो, अहो देशाचं खासदारपद हे आज आपल्या सुनेत्रा वहिनी होणार आहेत. दादा, आपण ज्यांना दादा म्हणतो, दादा म्हणजे हा घरातला करता पुरुष, मोठा भाऊ. अजितदादा थोरला बंधू आहे आणि आपली तुमची माझी भाऊजाई या देशाची खासदार होणार आहे, तुमचा प्रपंच सांभाळणार आहे. एक मताने आपण येत्या 7 तारखेला सुनेत्रा वहिनी पवार यांच्या नावासमोरील जे चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरील बटन. आपल्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते बोलणार आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. म्हणतो आमच्या पुणे जिल्हा आरपीआयचे अध्यक्ष सन्माननीय विक्रम शेलार, जिल्हा सरचिटणीस संदीपान कडवळे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, शहर अध्यक्ष अमोल मिसाळ, त्यांच्याबरोबर माझ्या तालुक्यातून आलेल्या सर्व तमाम मतदार बंधू बांधवांचा या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत. फक्त एक गोष्ट द्यायची, आपकी बार सुनेत्रा पवार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार.
काय होतं काय माहित कसं.